बाई अडाणी असाक्षर, ती सांगून गेली की जिन जिन जिन्यात भसले होते मेण्यात, काळी चोळी अंगात, लाल गुलाब भांगात, चंदनाच्या पट्टीला टुनटुन तारा, त्याला घुंगरू होती बारा, खोल्यात खोल्या सात, त्यात होती परात, परातीत भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेढा, चंद्रभागेचं पवित्रपण, आत्याबाईंचं बाळणपण, उरलं सुरलं शिंक्याला टांगलं, शिंक फुटलं, मडकं तुटलं, उघड गेला परसदारी, लग्न आलं महाद्वारी, लग्नाच्या मंडपात समय होते तीनशे साठ आणि अमुक अमुक रावांचं नाव घेते, सोडा माझी वाट. एक मी संवाद ऐकला होता, प्रेमळ संवाद, लग्नाला पन्नास वर्ष झाल्याबद्दल. माझा मोठेपणा बघा, मी तुम्हाला न बघता तुमच्याशी लग्न केलं. ह्याच्यावर अहो म्हणतात, त्यापेक्षा माझा मोठेपणा बघ, मी तुला बघून सुद्धा तुझ्याशीच लग्न केलं. पण खरं सांगू का, असं कोणीतरी म्हटलेलं आहे की success of the married life, बरं का, नीट आहे का, success of the married life is lies in the fact that both parties conveniently misunderstand each other. या कन्व्हिनियंटली या शब्दाला महत्व आहे, मिसअंडरस्टँडिंग असतंच. म्हणजे बायकोने भांडी घासून झाल्यावर नवऱ्याला चहा दिला, सरळ वाक्य आहे की नाही? बायकोने भांडी घासून झाल्यावर नवऱ्याला चहा दिला, या वाक्यात भांडी कुणी घासली आणि चहा कोणी कोणाला दिला सांगा बरं. जाऊ द्या, त्यापेक्षा आपण एक फर्स्ट क्लास असा उखाणा आहे.